आज मराठी भाषा दिन. प्रत्येक मराठी माणसासाठी आज गौरवाचा दिवस आहे. साहित्यिक, पत्रकार, क्रांतिकारक यांनी दिलेल्या लढ्यामुळे मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला. मराठीमधील थोर कवी विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त Marathi Bhasha Gaurav Din साजरा करण्यात येतो. एमएमआरडीएचे आयुक्त संजय मुखर्जी हे मूळचे बंगाली असून सुद्धा उत्तम मराठी बोलतात. महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना त्यांना भाषेची काही अडसर हा कधीच निर्माण आलेला होता का, त्यांनी मराठी भाषा कशी अवगत केली, या सगळ्या संदर्भात आयुक्त संजय मुखर्जी यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मराठी भाषा अनेक लोकांना आपल्या ज्यावेळेस महाराष्ट्रात आले त्यावेळेस ती शिकावीशी वाटली, कामानिमित्तानं, आवडीने, असे वेगवेगळी कारणं आहेत. विशेष म्हणजे आपल्याबरोबर आत्ता मुखर्जी सर आहेत, जे एम एम आर डी एचे कमिशनर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते नागपूरचे असले तरी मूळ बंगाली आहेत, तरीसुद्धा त्यांना आपण विचारणार आहे की बंगाली भाषा, मराठी भाषा याच्यातलं साम्य काय, अनेक असे वेगवेगळे प्रश्न मनात आहेत त्या संदर्भात. सर, एकतर मुखर्जी म्हणजे बंगाली आणि बंगाली भाषा आणि मराठी भाषा याच्यात पहिल्यांदा साम्य काय आहे मला सांगा, म्हणजे काय वाटलं पहिल्यांदा?
नाही, बंगाली भाषा आणि मराठी भाषामध्ये मला वाटते ऐंशी टक्के साम्य आहे. कारण की मला वाटते हे ओरिजिन जे आहे दोन्ही भाषांचे सेम आहे, संस्कृतच्या माध्यमातून आलेली आहे आणि थोडं पर्शियन लँग्वेज आपल्या सगळ्या इंडियन भाषेमध्ये इन्व्हॉल्ड आहे, तर या दोघांमध्ये इन्व्हॉल्ड आहे. फक्त फरक इतकं की ॲक्सेंट जी आहे ती ॲक्सेंट वेगळी आहे.
वेगळं.
आणि मला मी जेव्हा बेंगॉलला जातो तेव्हा लोक मला म्हणतात की मराठी, म्हणजे मी I was मी बंगल्यात बोलत होतो, पण मराठी ॲक्सेंटमध्ये ते बंगला बोलतात, परंतु ॲक्सेंटमध्ये थोडं फरक आहे.
हां हां
त्याशिवाय एट्टी पर्सेंट जी आहे ती भाषा मला असं वाटतं की ते सिमिलर आहे. त्यामुळे जे मराठी बोलतात त्यांना बंगाली शिकणे किंवा जर आपण म्हणजे केअरफुली ऐकलो ना तर आपल्याला पूर्ण समजेल आणि व्हायसी वर्सा.
बरं. पण ज्यावेळेस तुम्ही मराठी भाषा शिकलात तर ते शिकताना पहिल्यांदा कुठल्या अडचणी आल्या का? की कारण बरे तुम्ही नागपूरमध्ये राहिलात, पण नागपूरमध्ये सुद्धा बहुतांश लोक हिंदी बोलतात.
नाही, मी जे शाळेत होतो, मी आता अशी एक गोष्ट बोलणार त्यामुळे ते शाळेचं नाव घेत नाही, पण ती इसेन्शियली मराठी शाळा होती. आणि आम्ही आम्ही जेव्हा मित्र भेटतो आम्ही असं म्हणजे आपसात आम्ही थट्टा करतो की आम्ही इंग्लिश पण मराठीमध्ये शिकलो. <laughs> तर त्यामुळे आम तसं काही नाही. नागपूरमध्ये लोक हिंदी फार बोलतात आणि आमची हिंदीचं ॲक्सेंट पण वेगळं आहे, आमची मराठी पण थोडंसं वेगळी आहे, म्हणजे इकडच्या मराठीपेक्षा थोडंसं आमची मराठी वेगळी आहे, पण लोक मराठी बोलतात.
बरोबर. हो, बरोबर.
आणि हिंदी पण बोलतात. आमच्या शाळेमध्ये पूर्ण जे आपले एज्युकेशन होती ती इसेन्शियली म्हणजे फिजिक्स वगैरे पण आम्हाला मराठीतच त्यांनी शिकवलं, त्यामुळे मराठी मला समजते आणि मला बोलता पण येते.
बरं.
काही मला तसं अडचण काही जाणवलं नाही, कारण की it was an organic process.
बरं. बरोबर. पण मग घरामध्ये बंगाली बोलता का मराठी बोलता?
घरामध्ये आमच्या घराचा सिच्युएशन, आमची फॅमिली नागपूरमध्ये एट्टीन एट्टी फाईव्हला स्थायिक झाली, त्यामुळे आमच्या घरी एक फार विचित्र म्हणजे एक वेगळा वातावरण आहे.
बरं.
घरामध्ये आम्ही बंगाली बोलतो आणि आम्हाला प्रत्येकांना बंगाली म्हणजे आम्ही बंगला बोलू शकतो, आम्ही बंगाल लिहू शकतो, आम्ही बंगला वाचू शकतो, असं प्रत्येकांना, इन्क्लुडिंग माय चिल्ड्रन.
हां. बरं.
आणि घराच्या बाहेर आम्ही मराठी आणि गरज पडलं तर हिंदी किंवा इंग्रजी आम्ही घराच्या बाहेर बोलतो, आम्ही घराच्या आतमध्ये बोलत नाही.
बरोबर. बरं.
आणि आम्हाला हे भाषा पण वाचताही येते, लिहिताही येते आणि बोलताही येते.
बरं. घरात मग बोलताना तुम्ही मुलांशी, फॅमिलीशी बंगाली बोलता का मराठीत बोलता?
हा, तर हे फार इंटरेस्टिंग आहे. Within the four corners of the household आम्ही बंगाली बोलतो, आउटसाईड the household आम्ही इतर भाषेत बोलत असतो.
भाषेत. अच्छा.
<laughs>
सर, मराठीमधले कुठली गोष्ट तुम्हाला आवडते आवर्जून किंवा सगळ्यात जास्त त्यातली भावते मनाला?
मला वाटते मराठी भाषा जर आपण घेतलं ना, ते हे फार आत एक आत्मीयता फार जास्त आहे या भाषेमध्ये. फॉर इन्स्टन्स, मला कोणी सांगितलं की हिंदीमध्ये आप म्हणून एक गोष्ट आहे, हे मराठीमध्ये फार नंतर आली. आपण तू आणि तुम्ही अशा म्हणून बोलायचं तर there is a lot of आत्मीयता इन इन मराठी भाषा आणि दॅट मला ती गोष्ट मराठी भाषेत सर्वात जास्त आवडते.
बरं. विशेषतः मराठीतली काय आवडतं? पुस्तकं, गाणी, भावगीतं काय आवडतं?
गाणी म्हणायला तर नायटिंगेल ऑफ इंडिया लता मंगेशकर ही पण महाराष्ट्रीयनच आहे.
बरोबर आहे.
नंबर टू त्यांच्यानंतर विमेन सिंगर्समध्ये आशा भोसले, ती पण महाराष्ट्रीयन आहे.
असे भोसले आहेत.
त्यामुळे गाणी I think will be number one you know.
बरोबर. सर, विशेषतः म्हणजे सगळ्यात जर पाहिलं तर मराठी भाषेमध्ये तुम्हाला कुठली गोष्ट सगळ्यात सोपी वाटते आणि कुठली अवघड वाटते?
अवघड तर काहीच नाही. म्हणजे आता तुम्ही मला निबंध लिहायला सांगितलं वगैरे तर आम्ही आता बरेच दिवस you know एज्युकेशनपेक्षा बाहेर बाहेर आहोत, निबंध कदाचित कठीण जातील, पण मराठीच का इंग्रजीत सांगितलं तरीसुद्धा कठीणच जाणार.
<laughs> तर बरोबर.
आणि सर्वात जास्त मला मराठीची इन्फॉर्मॅलिटी, त्याची आत्मीयता आणि त्याची डायरेक्टनेस ही मला सर्वात जास्त आवडते.
बरं. मराठी भाषेबाबतीत बोलताना कधी कुठे बाहेर कॉन्फिडन्स कधी वाटला आणि एकदम म्हणजे की नाही आपण बोलू शकत नाही, थोडीशी अडचण अशी कधी काय आठवतो प्रसंग?
सुरुवातीला आमच्या शाळेत जेव्हा आम्हाला पब्लिक स्पीकिंग करायला सांगायचे तेव्हा अत्यंत अडचण असायची.
बरोबर.
पण ॲज टाईम वेंट ऑन आणि वेगवेगळे फोरममध्ये बोलून बोलून आता भाषण दे द्यायचे असेल तर तेवढं थोडंफार मी देऊ शकतो.
बरं सर, ज्यावेळेस तुम्ही मराठीचं बा म्हणजे सुरू केलं बोलायला वगैरे, अनेक ठिकाणी तुमचं आडनाव मुखर्जी पाहिल्यावर तुम्ही मराठीत ज्यावेळेस बोलता त्यावेळेस समोरच्याला पण अचंबित होतं का? अनेक वेळा असं प्रसंग घडलेला आहे?
हां, अनेक वेळ नाही, दरवेळेस घडत असतो. आणि लोकांना वाटते मुखर्जी आहे तर लोकांना वाटतं की मराठी अजिबात येणार नाही यांना. काही लोकांना वाटतं की हिंदी पण येणार नाही, परंतु जेव्हा ते बघतात की मला मराठी बोलता येते आणि नंतर लोकांना जेव्हा माहिती पडते की हे तर सेंट्रल इंडिया नागपूरचं आहे, तर माझ्याशी लोक हिंदीमध्ये बोलतात. आणि असेही झाले की ते माझ्याशी हिंदीमधून बोल बोलून राहिले आणि मी त्यांना मराठी उत्तर देत देत गेलो, असंही झालेलं आहे. हे सगळं होत असतात.
सर, एक की तुम्हाला मराठी भाषेबरोबर मराठी संस्कृतीतलं काय आवडतं? खायला आवडतं, तिथले कल म्हणजे वेगवेगळे सण आहेत त्यातलं काही आवडतं का विशेष?
मराठी फूड is ultimate. आमच्याकडे सावजी म्हणून एक आपण टेस्ट केलं असेल, मला वाटत नाही पूर्ण जगात तशा प्रकारची एक नाही, एक स्पेशालिटी फूड आहे.
हो हो तेच आहे. असं तिखट.
बघा, it's a speciality food. It's आप आपण त्याला तिकडचे लोकल फूड म्हणतो, पण actually it's a highly speciality food. ती सावजी फूड जे आहे ते त्यांच्या it's it's just about outstanding.
अच्छा, धन्यवाद सर. मराठी भाषेच्या दिवसाच्या निमित्तानं तुम्ही सगळ्या गोष्टी आवडीच्या सांगितल्या, मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृती संदर्भात. Thank you,
Thank you so much.
धन्यवाद.